सर्वप्रथम बघा तुम्हाला एम पी एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटमधून ऑनलाईन फॅसिलिटिंग याच्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन सिस्टीम यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला एक लॉग इनचा ऑप्शन दिसेल, तर या लॉग इनच्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुमचा युजर I D password टाकायचा आहे. बघा युजर I D टाकल्यानंतर पासवर्डची फील्ड ॲक्टिवेट होईल. पासवर्ड टाकायचं तुम्हाला कॅप्चा कोड फिल करायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथं नवीन वेबपेज ओपन होणार आहे, म्हणजे तुमचं अकाउंट इथं एम पी एस सीचं ओपन होणार आहे. ठीक आहे, त्यामध्ये बघा इथं ऑनलाईन ॲप्लिकेशन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बघा तुम्हाला इथं तुमची जी काय ॲड आहे ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे तर ती पाहायला मग मिळणार आहे. बघा इथं महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये इथं जे काही व्ह्यू बटन आहे तर या व्ह्यू या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा इथं चेक एलिजिबिलिटी हे बटन ॲक्टिवेट होईल. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही प्रोफाईल आहे एम पी एस सीचं तर तुमच्या प्रोफाईलनुसार तुम्ही कोणकोणत्या पदासाठी इथं पात्र आहात तर बघा त्या पदासमोर इथं you are eligible for this post असं तुमच्यासमोर इथं पाहायला मिळणार आहे. आणि रेडमध्ये इथं जे काही पद आहे तर त्या पदासाठी तुम्ही पात्र ना असं तुम्हाला इथं दाखवण्यात येणार आहे. तर तुमचा जर प्रोफाईल तुम्हाला अपडेट करायचा असेल तर त्याचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घेऊ शकता. आणि जर तुमचं प्रोफाईल जसं आहे तसं जर तुम्हाला ठेवायचं असेल तर मग तुम्हाला बघायचं की कोणकोणत्या पोस्टसाठी तुम्ही एलिजिबल आहात, त्या पोस्टसाठीच फक्त तुम्हाला इथं अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, तर मी ज्या कॅन्डिडेटचा इथं अर्ज भरत आहे तर त्यानुसार बघा इथं ज्या काही पोस्ट दाखवत दाखवण्यात आलेल्या आहेत तर त्या पोस्टसाठी हा कॅन्डिडेट एलिजिबल आहे, बाकी पोस्टसाठी नाही आहे. ठीक आहे, तुमच्या प्रोफाईलवर ते डिपेंड पडणार. त्यानंतर बघा इथं ज्या काही टोटल पोस्ट आहेत तर हा अकरा पदासाठी इथं एलिजिबल आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला कोणकोणत्या पदासाठी अप्लाय करायचं तर तुम्ही यावर चेकबॉक्स टिक मारून ते सर्व पदं इथं निवडून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा मला सर्व पोस्टसाठी अप्लाय करायचं त्यामुळे मी सर्व पदं इथं सिलेक्ट करून घेतो. पद सिलेक्ट केल्यानंतर बघा तुम्हाला पदाचा प्रिफरन्स लावायचा असतो. पदाचा प्रिफरन्स लावताना इथं जे काही तुम्हाला दोन ॲरोज दिसत आहेत तर बेस्ट वे तुम्ही काय करा इथं डेस्कटॉप साईटवरून अर्ज भरा किंवा तुम्ही मोबाईलवरून जरी भरत असाल तर बघा इथं वरच्या ॲरो जर क्लिक केलं तर ते जे काही पद आहे तर ते इथं वर जाते मग. ठीक आहे, असं तुम्ही ते पद तुम्हाला जिथं घालायचं असेल तिथं घालू शकता, म्हणजे पदाचा प्रिफरन्स तुम्ही लावू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं जे काही अप्लाय बटन आहे तर मग या अप्लाय बटनावर क्लिक करून घ्यायचं. बघा तुम्ही इथं अपवर्ड ॲरो आणि डाऊनवर्ड ॲरोच्या मदतीने इथं पदाचा सिक्वेन्स जो आहे तर तो तुम्ही चेंज करून घेऊ शकता. तुम्हाला जसा सिक्वेन्स ठेवायचा आहे तसा तुम्ही तो ठेवून घेऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर अप्लाय बटनावर क्लिक करायचं आहे. अप्लाय या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही अर्ज आहे तर तो मग इथं अप्लाय होणार आहे. तर बघा मी आता पूर्ण जो काही सिक्वेन्स आहे तर तो व्यवस्थित सेट केलेला आहे. आता मी अप्लाय बटनवर क्लिक करतो. अप्लाय बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला एक एक्झाम सेंटर घ्यावं लागते. तर इथं जे काही छत्तीस जिल्हे आहेत त्यापैकी तुम्हाला ज्या जिल्ह्याचं ठिकाण पाहिजे तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, डिक्लरेशन एक्सेप्ट करायचं आहे. तुम्ही जिथून अर्ज भरत आहात तर ते लोकेशन टाकायचं तुम्हाला. त्यानंतर सबमिट अँड पे फीज हे जे काही बटन आहे तर या सबमिट अँड पे फीज या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथं ऑनलाईन पेमेंट करता येते. ऑनलाईन पेमेंटमध्ये बघा एस बी आय आणि इझी बस या कोणत्या ऑप्शन तुम्ही इथं ऑनलाईन पेमेंट करू शकता.
ऑनलाईन पेमेंट करताना बघा तुम्हाला इथं दोन ऑप्शन वापरता येणार आहेत, डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड आणि इंटरनेट बँकिंग. तर एम पी एस सीचं पेमेंट करताना बघा तुम्हाला जो काही इथं ऑप्शन सोयीस्कर जाणार आहे तर त्या ऑप्शन तुम्ही पेमेंट करून घेऊ शकता. कधी कधी तुमचं पेमेंट इथं फेलसुद्धा जाऊ शकते. बघा इथं माझं पेमेंट पूर्ण झालेलं आहे आणि पेज रिडायरेक्ट झालेलं आहे. बघा इथं फीज पेड दाखवत आहे. पेमेंट हिस्ट्रीमध्ये बघा माझं एकदा पेमेंट फेल झालं होतं, ठीक आहे. आणि त्यानंतर बघा मी परत पेमेंट केलं तर ते पेमेंट सक्सेस झालेलं आहे. जर तुमचं पेमेंट इनिशिएटेड दाखवत असेल तर तुम्हाला परत पेमेंट करून घ्यायचं नाही आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा तुम्हाला लॉगआउट करून घ्यायचं आहे, तुमचं इथं प्रोफाईल लॉगआउट होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा राज्यसेवेचा ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे.